नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. बेस ना सगळी मजेत ना? एकदम मजेत हवीस. तर मित्रांनो, एक विषय आहे तो तुम्हाला मला थोडासा सांगायचा आहे. मी आताच माळात जाऊन आलो, तर मग माळात पाहला एक दोन जागा अशा वाघूर बिघूर मांडेल होत्या, बटारे बिटारे ससं बिसं ते पकडायसाठी असे वाघूर मांडेल, कुठं काही डांबस ठोकेल. तर ते पाहिला तर मला नाही बेस वाटला, कारण की आधी म्हणजे असा जोडेत माणसाला काही खाय नाही होता, तोडेत रानावनात पशुपक्षी काय असा मारून आणि खायचा. पण आता स सध्या समाज बदलला, आता सध्या डिजिटल झाला, आता सगळा जिकडे तिकडे खायला आहे. कोंबडे आहेत, बकरे आहेत, समुद्रातली मच्छी आहे, सगळं आहे. पण सध्या आता कसं आहे, आपण आपले भागात जो जंगल आहे त्याची जी शोभा आहे ती रानातील पाखरं आहेत, ससं आहेत, काही कुठं हरणी राहतात तर कुठं मुंगूस राहतात, पा पाखरांची वेगवेगळ्या जाती आहेत. तर त्या बाकीच्या तर नष्ट झाल्या, बाकीच्या तर आहेत. पण आपल्याकडले लोकांना कसा आपल्याला काय जसं काय काय खायचं नाही भेटत, तर मग ते काय करतात, गलुली घेन पाखरा मारायची किंवा काहीतरी फास मांडायचं, त्यांना मारायचा, मारून खायचा. परत बटारे ससे, आता तर ते ससं म्हणजे आपले बटारे सांगतो, तर ते तर आता कुठं पाहाय पण भेटत नाही, खारी बिरी नाही पाहाय भेटत. तर आपली लोकं काय करतात, वाघूर बिघूर मांडून धरत्यात, पकडत्यात, मारून खात्यात. अरे नाही बरा वाटत, कारण की कसा त्यांचा पण जीव आहे, ती एक रानाची शोभा आहे. पुढच्या पिढीत आपल्याला त्या पाहाय पण भेटणार नाही. तर म्हणजे माणसाने जरा क डोक्याला चालना द्यायला पाहिजे, जरा विचार करायला पाहिजे का आपल्याला देवाने ज्या खाय दिलं आहे ना त्या तुम्ही त्या खा. न ह्या कसे रानाची शोभा आहे रे. रानात गेल्यानंतर पाखरांचा आवाज तुम्हाला नाही ऐकायला तर कसा वाटेल, एकदम शांत शांत. रानात काही आता समजा तुम्हाला सांगतो एक लॉजिक, आपण जर कुठं तर फिरत असून एखादा सर्प बिर्प असेल, पाखरा बिखरा असले लगेच चिडचिड चिव चिव करतात, जेणेकरून आपल्याला लगेच समजतं पण का बाबा तिथं काहीतरी आहे किंवा काहीतरी धोका आहे असं त्या समजतं. तर मग त्याच मला सांगायचा उद्देश आहे का जरा क ह्या गोष्टी टाळत जा जरा, ह्या सवयी बदला जरा. कसा आता सगळा आपल्याला खायला आहे ना तर त्या खा, रानाची शोभा कमी करू नका. आणि शेवटी आपले जिकडं तिकडं जिकडं तिकडं जंगल आहे, तर मग जंगलाची जरा शान वाढवा, जरा शोभा वाढवा जरा. चला बाय.